तीन उपोषणकर्ते विद्यार्थ्यांची तबीयत खालावली. विद्यार्थ्यांचे 7व्या दिवशी उपोषण सुरूच. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असून सुद्धा आदिवासी विशेष पदभरती झाली नसल्याने अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांची 12,520 पदांची भरती तात्काळ करण्यात यावी या मुख्य मागणीसह इतर मागण्यांसाठी मागील 7 दिवसांपासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विद्यार्थ्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. यापैकी 3 विद्यार्थ्यांची तबीयत खालावली असून त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आता तरी प्रशासन याकडे लक्ष देईल का, असा प्रश्न सध्या ऐरणीवर आला आहे.
मुळात सरकारला आदिवासींच्या प्रश्नांवर लक्ष द्यायचं नाही. ज्या पद्धतीने हे विद्यार्थी त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी भारतीय संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा हक्क मागतायत, पण त्यांना दुर्लक्षित करण्याचा हेतू पुरस्कार हे मनुवादी आणि जातीवादी सरकार या ठिकाणी आहे, असा या ठिकाणी आमचा आरोप आहे. कारण एकीकडे हिंगोलीमध्ये 15 दिवस झालेत मुलं बसलेत, या ठिकाणी आज 6वा दिवस आमरण उपोषणाचे 3 मुलं आज या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. पण प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी असणाऱ्या सरकारच्या वतीनं आदिवासींवर किती दुर्लक्षित केलं जातं याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. ते काय वेगळं मागायलेत का, तर त्यांच्या ज्या जागा आहेत, ज्या 13,000 जागा माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेल्या आहेत की त्या अधिसंख्य झालेल्या जागा भरा, हे अजूनही शासन भरायला तयार नाही. आदिवासींच्या आतापर्यंत रिक्त जागाच 50,000च्या वर आहेत, ते शासन या ठिकाणी भरायला तयार नाही. जे आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे आहे, त्यांनी जे पोलीस भरती आणि इतर प्रशिक्षण जे घेत होते ते 3 महिने झालेत, अजूनही त्याची ऍड निघाली नाही. आणि आता बघा, बिंदू नियमावलीमुळे एवढा अन्याय झालेला आहे. STIच्या सेल टॅक्स इन्स्पेक्टरच्या ज्या विक्रीकर आयुक्तांच्या जागा ज्या आहेत त्या जवळपास 280 निघालेल्या आहेत. त्याच्यात फक्त 2 जागा त्या 3 जागा या फक्त आदिवासींना मिळालेल्या आहेत. म्हणजे या मुलांनी शिकून करायचं काय, आणि आज तरी सरकार गांभीर्याने घेणार आहे का नाही, हा प्रश्न या ठिकाणी आम्हा सगळ्यांना पडलेला आहे.
जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या, मुलांची अशी तब्येत खालावली तर आपल्या पुढील पाऊल काय असेल?
एक लक्षात घ्या, हे मुलं आश्रम शाळेतून शिकलेले आहेत, त्यांचे आई वडील वीट भट्टी ऊसतोड मजूर आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या माध्यमातून यांना आरक्षण या ठिकाणी मिळालेलं आहे. आज या पदव्या घेऊन हे करणार काय? आज ही पदवी मी एक मुलगा BSc MSc झालेला मुलगा आहे, तो वीटभट्टीला चाललेला आहे. PhD झालेले मुलं आहेत ते ऊसतोडी कामगार म्हणून या ठिकाणी जगत आहेत. म्हणजे या डिग्रीची काय होळी करायची का काय, हा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडलेला आहे. आणि म्हणून जर या ठिकाणी सरकारने वेळीच दखल नाही घेतली आणि माननीय आदिवासी विकास मंत्री काय अजून त्यांचं याच्यावर एकही मूक गिळून गप्प आहेत. जर त्यांनी याच्यात भूमिका नाही घेतली तर प्रत्येक आदिवासी, आता नाशिक पासून आमचे काही कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. आज पुसदला उद्या परवा रास्ता रोको आंदोलन आहे, जिंतूरमध्ये आता रास्ता रोकोचं आंदोलन चालू आहे आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय आणि सरकारला या ठिकाणी त्यांचा जो अहंकार आहे की या ठिकाणी गोरगरिबाच्या पोरांना या ठिकाणी त्यांच्या हक्काची नोकरी देण्यासाठी टाळाटाळ करतायत, तर त्यांना वठणीवर आणल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही.
आहे.